सादर करीत आहे मनाचे श्लोक एकशे अकरा ते एकशे वीस. राग जयजयवंती. आ आ आ आ हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधुनी पाहे. हिताकारणे बंड पाखंडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसाची ठेला. उठे संशयो वाद आदंबधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. तयाहून उत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. तुकाचे मुखी बोलता काय रावेचे, दिसंदिस अभ्यंतरी गर्वसाचे. क्रिये विन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुझी शोधुनी पाहे. तुटे वाद संवाद ते ते करावा, विवेके अहं भाव हा पालटावा. जनी बोलण्यासारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्ती पंथेची जावे. बहुव्यापित बहुश्रापिता कष्टला अंबरुषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्म सोशी. दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गुरुले करू बापुडे दैन्यवाणे, कृपा बाकीता दिधली बेटी जेणे. चिरंजीवता रांगणी प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे, तया कारणे श्रीहरी धावताहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
अजामेळ पापी तयांत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. विधी कारणे जाहला मत्स्यवेगी, दरी कूर्मरूपे धरी पृष्ठभागी. जनारक्षणा कारणे नीचयोनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.